छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कळवण नांदुरी साडेतीन शक्तिपीठापैकी अर्धशक्तिपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तसेच लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सप्तशृंगी गडावर आई भगवतीचा शारदीय चैत्रोत्सव दुर्गाष्टमी आणि रामनवमीच्या मुहूर्तावर प्रारंभ होत आहे. चैत्रोत्सवाची सप्तशृंगी देवी ट्रस्ट तसेच ग्रामपंचायत प्रशासन, व्यापारी आणि व्यावसायिकांची तयारी पूर्ण केली असून क्षेत्र चौकामध्ये भाविकांच्या सोयीसुविधा आणि सुरक्षाविषयी जबाबदारी पार पाडण्यासाठी यंत्रणा सज्ज असल्याची माहिती सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश आणि तहसीलदार रोहिदास वारुळ यांनी दिली आहे. बारा एप्रिलपर्यंत सुरू राहणाऱ्या उत्सव काळामध्ये रोज सकाळी सात वाजता भगवतीची पंचामृत महापूजा होणार आहे. या उत्सव काळामध्ये आजचा दिवस महत्त्वाचा असून या दिवशी उत्तर महाराष्ट्रातील तसेच कसमादे पट्ट्यातील लाखो पदयात्रेकरू आई भगवतीचा जयघोष करत सप्तशृंगी गडावर दाखल होणार आहे. यात्रा कालावधीमध्ये नांदुरी ते सप्तशृंगी गड रस्ता खाजगी वाहनांसाठी बंद करण्यात येत असल्यानं या कालावधीमध्ये राज्य परिवहन जळगाव विभागातून जवळपास पाचशे बसेसच्या आसपास त्या त्या विभागांनी नियोजन केलंय, अशी माहिती आगार व्यवस्थापक हेमंत पगार यांनी दिली आहे. तर सप्तशृंगी गड व्यवस्थापन अधिकारी सुदर्शन दहातोंडे सर यांनी देखील व्यवस्थापनाबद्दल माहिती दिली आहे.
रवींद्र शेवाळे. आम्ही आज चैत्र उत्सवानिमित्ताने एक सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी आलेलो आहेत. तर आपण एस टी मॅनेजर यांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की स प्रवाशांसाठी किती ने आण करण्यासाठी एस टी बसेस किंवा मग आता सप्तशृंगी गड म्हटलं तर दहा किलोमीटर चढ आणि उतार असं मिळून वीस किलोमीटर आहे. तर आपण मॅनेजर साहेबांकडून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की त्यांनी व्यवस्था कशा पद्धतीने केलेली आहे.
आता तुम्ही घ्या. नमस्कार, मी आगार व्यवस्थापक नाशिक विभाग हेमंत पगार. सालाबादाप्रमाणे चैत्र पौर्णिमा उत्सव यावर्षी साजरा होत आहे. यासाठी गडावर गड ते पायथा एकशे वीस गाड्या आणि गड ते ग्रामीण एकशे तीस गाड्या अशा नाशिक जिल्ह्याच्या अडीचशे बसेस, धुळे जिल्ह्यासाठी एकशे पंचवीस बसेस आणि जळगाव जिल्ह्याच्या एकवी एकशे पंचवीस बसेस असं चारशे गाड्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मागच्या वर्षी साधारण दोन लाख सत्तर हजार प्रवाशांची आपण वाहतूक केली होती. यावेळेस जरा सीझन वाढलेला आहे, साधारण सव्वा तीन लाख आपण प्रवासी वाहतूक करू असं नियोजन आमचे विभागाचे विभाग नियंत्रक श्री सोनवणे साहेब, विभागीय वाहतूक अधिकारी भोसले साहेब व विभागीय वाहतूक अधिकारी ढगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्वसाधारणपणे ग्रामीण वाहतुकीसाठी सप्तशृंगी गड येथे जळगाव आणि जळगावसाठी एक वेगळं शेड आहे आणि धुळ्यासाठी एक वेगळं शेड आहे आणि खालीवर जाण्यासाठी वेगळं शेड असून नाशिक शहरासाठी आपण वेगळं शेड ठेवलेलं आहे. असे वर एकूण चार नियंत्रण कक्ष आणि खाली एक नियंत्रण कक्ष असे पाच नियंत्रण कक्ष ठेवलेले आहेत. नंतर आपण घाटावर चढताना यू टर्न आणि गणपती पॉईंट या ठिकाणी तिन्ही शिफ्टला आपण सुपरवायझर ठेवलेले आहेत. साधारण तिन्ही शिफ्टला क्लास वर्ग दोन अधिकारी हे प्रत्येक तीन शिफ्टला ठेवलेले, सहा ते दोन, दोन ते दहा रात्री. तर त्याच्यात तिन्ही शिफ्टला क्लास टू अधिकारी सहा प्रत्येक शिफ्टला असतील, सुपरवायझर आमचे असे बावीस असतील. असं प्रत्येक शिफ्टला चाळीस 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 लोक आपण ठेवलेले आहेत. आणि अनाऊन्समेंट, पाण्याची सोय, फिरते शौचालय अशा सर्व सुविधा आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नंतर थोडासा उन्हाळा असल्यामुळे आपलं ते अग्निशामकचे जे उपकरणं आहेत हे खाली वर आणि प्रत्येक पॉईंटला ठेवलेले आहेत, पाण्याची सोय केलेली आहे. साधारणपणे ह्यावेळी सव्वा तीन लाख लोकांचा प्रवास होईल अशी अपेक्षा करून सर्व सोयीने आम्ही आज तयारीत आहोत.
उत्सवानंतर येणारा सगळ्यात महत्त्वाचा उत्सव जो पायी भाविकांचा असतो आणि लाखोच्या संख्येने उत्तर महाराष्ट्रातनं अर्थात खानदेशातनं येणारा भाविक जो अनवाणी पावलाने श्री क्षेत्र सप्तशृंगगड येथे येऊन आदिमाया आदिशक्तीचे चरणी लीन होतो, त्या सर्व भाविक भक्तांसाठी विश्वस्त संस्था, जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासन, स्थानिक स्वराज्य संस्था आदी सर्वांच्या माध्यमातून मागील पंचेचाळीस दिवसापासून आयोजन, नियोजन आणि संयोजन सुरू आहे, ज्यामध्ये मंदिर भाविकांसाठी रात्रभर अर्थात चोवीस तास सुरू राहणार आहे. भाविक भक्तांसाठी निवारा शेडची, तेथे स्वच्छतागृहाची, याबरोबर पिण्याच्या पाण्याची विविध ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. महाप्रसादाची व्यवस्था निशुल्क स्वरूपात भाविकांना खुली केलेली आहे. चोख बंदोबस्त आहे. जवळपास तीनशे जवळपास कॅमेरे सीसीटीव्ही नियंत्रित आहेत. हजारोच्या संख्येने बंदोबस्त कर्मचारी, स्वयंसेवक आणि कर्मचारी वर्ग आदी विविध स्तरावर कार्यरत असल्याचं नियोजन केलेलं आहे. या वर्षी यात्रेमध्ये दुसऱ्या वर्षी असलेला अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. याबरोबरतीच या यात्रोत्सवामध्ये अनिरुद्ध अकॅडमी असेल, विश्व रुहानी केंद्र असेल, याबरोबर ते आपत्ती व्यवस्थापन पथक असेल, स्वयंसेवक असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर्मचारी आणि ट्रस्ट कर्मचारी हे जिल्हा प्रशासनाचे विविध अधिकारी विभागीय वर्गाबरोबर कार्यरत आहेत. नियोजनबद्ध पद्धतीने काम सुरू आहे. उत्सवाचा कालावधी आज नवचंडी पूजेने होम हवन आणि त्याबरोबरतीच नगर प्रदर्शन प्राथमिक स्तरावर सुरू झालेला असला तरी उत्सवाचा खरा दिवस जो असतो तो श्रीरामनवमी असतो. तो उद्या सकाळी पंचामृत महापूजा माननीय प्रधान जिल्हा न्यायाधीश नाशिक यांच्या हस्ते होईल आणि अध्यक्ष विश्वस्त मंडळाच्या प्रत्यक्ष उपस्थितीत श्रीरामाची पूजा झाली, रामनवमीचा उत्सव झाला की खऱ्या अर्थाने उत्सवाला सुरुवात होईल. या उत्सवातील महत्त्वाचा दिवस जो चौदाचा ध्वज पूजेचा आणि ध्वज मिरवणूक आणि ध्वजारोहणाचा आहे शिखर ध्वजावरती, तर तो अकरा तारखेला नियोजित आहे आणि सालाबादप्रमाणे बारा तारखेला हा उत्सव पौर्णिमेच्या समाप्तीनंतर पूर्ण होईल असं नियोजन विश्वसंस्थेने केलेलं आहे.
बरं, भक्तालयाचे आपल्या
चोवीस तास खुली आहे. तसेच मोठ्या संख्येने येणारा मोठ्या संख्येने येणाऱ्या भाविकांची जी काही संख्या आहे ती संख्येचा विचार करता शिवालय तीर्थ येथे मोठ्या क्षमतेचे टेंट उभारलेले आहेत आणि महाप्रसाद सुविधा ही सकाळी साडेदहा ते दुपारी अडीच आणि रात्री संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊ दहा वाजेच्या दरम्यान.
महाप्रसादाचा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.